त्यांचा ती विरोध होता की नवीन टेंडर काढू, हे करू, त्याला वेळ झाला होता, त्याच्यामुळे तर तात्पुरते 10 लाख रुपये द्यायसाठी आम्ही मागणी करून घेतली आणि
तर ती 10 लाख रुपये देऊन तात्पुरतं तरी लाईटीची व्यवस्था करू म्हणून.
आणि
उद्यापासून चालू करायला लावली ते.
रमाई आवास
सोलार सिस्टीमच्या पद्धतीने बसवा म्हणून आम्ही मागणी केली.
योजनेसाठी नवीन तांत्रिक सल्लागार नेमायचे होते, तर त्यांना सांगितलं की आता जे काय टेंडर संपलेत मार्च एंडपर्यंत सगळ्या टेंडरची मुदतवाढ संपलेली आहे. पहिलं मुदतवाढ का आता आम्ही द्या म्हणत नाहीत कुणाला, ते एजन्सी नियमा, पण ती एजन्सी नेमत असताना आता काय लोकांचं घरकुलं मिळत आहे, त्यांचं काय काम बंद करू नका, तुम्ही तात्काळ एजन्सी कॉल करा, मार्च आत कंप्लीट करा आणि देऊन टाका.
ते बंद करू नका. हा,
या मॅडम.
ओके, माझ्या बैठकीत आता मग मला लोक काय होते.
आता बसायला आम्ही
आम्ही मॅडम तुम्हाला म्हणालो की आम्हाला बस जागा बसा, तो मध्ये मध्ये बसा मॅडम, तो 5 मिनिटं संपत.
ठीक आहे, चला बसा आता मग मी 2 मिनिट नाही.
एजन्सी होता तर त्याच्यामध्ये आता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे कसल्याही प्रकारची तरतूद नाही किंवा 14 वित्त आयोग 15 वित्त आयोगाचे पैसे नाहीत, आम्ही का आता टेंडर कॉल करत नाही.
होय.
मी म्हणलं तुम्ही आता ते एजन्सीची मुदत संपलेली आहे, एजन्सी काम करत नाही. आमचं म्हणणं होतं की तुम्ही आता एजन्सी कॉल करा, मार्च एंडपर्यंत समजा प्रक्रिया पूर्ण होईल. शासनाकडून पैसे येणार आहेत का, तर शासनानं आधीच सांगितले 4 वर्षाचे पैसे दिलेले नाही. 14 वित्त आयोग असेल 15 वित्त आयोग त्याचे पैसे काय अपेक्षित नाहीत, येतील तेव्हा समजा येतील. एखादी एजन्सी जर काम करत असेल तर नियमा, आमची काय अडचण नाही. त्यांनी म्हणले आतापर्यंत आम्ही तर तोपर्यंत टेंडर काढणार नाही, तसं आम्ही शासनाकडून काय मग मार्गदर्शन देऊ.
आणि नाही, आता हे मुदतवाढ देऊ म्हणले, पण मुदतवाढ देण्यापेक्षा 59 कर्मचारी आपले परमनंट कर्मचारी कलेक्टर ऑफिसला असतील, एसडीओ ऑफिसला असतील, काय नगरपालिकेमध्ये स्टारचे कपडे घालून फिरते असे कर्मचारी सगळे बोलवा तुम्ही.
त्याला
प्रत्येक वार्डात 2-2 परमनंट कर्मचारी दिले
नाही कायम कर्मचारी 50 आहेत, त्यातले 9 कर्मचारी रोजंदारी आहेत, म्हणजे टोटल 59 लोक आहेत. तर यातले 10 लोक कलेक्टर साहेबांच्या बंगल्यावर आहेत, काही संबंध नसताना, कुठं तरतूद नसताना. तर ते लोक विनाकारण तिकडे घेतलेले आहेत, त्यांना आस्थापनेकडे नाहीत का लोक, ती त्यांनी त्यांची लोक घ्यावी ना. एक तर इतर शहरात स्वच्छतेच्या नावाने बोंबाबोंब आहे आणि इतर मनुष्यबळ कमी आहे शहरात, स्वच्छता नसल्यामुळं. आणि हे 59 लोक फक्त कागदावर आहेत, त्यातले 3 तर दोन लोक कायम गैरहजर असतात. तर ही टोटल लोकांचं कुठंच गणित जुळत नाही. की आता आम्ही
दोन कोण आहे? दोन कोण आहे?
ते नावं सांगितलेलं नाही, त्यांना यादी मागितली आम्ही 59 लोकांची, तर त्याच्यानंतर ते आम्हाला यादी देतो म्हणले आणि ते लोक कुठं कार्यरत आहेत काय त्याचा डिटेल्स आम्ही मागितले, 1-2 दिवसात ते आम्हाला देते.
10 लोक कलेक्टर ऑफिस
शहरातील
आणि 59 पैकी कितीतरी असे नेमलेले
आहेत.
आणि 59 कर्मचारी पूर्ण स्वच्छतेच्या कामासाठी हे आहेत, म्हणजे त्यांची ऑर्डर
बाहेर?
हे सगळे
आहे.
त्यांचे
स्वच्छतेचे लोक आहेत.
हा,
ऑर्डर जरी त्यांचे कर्मचारी असले तर
ह्या लोकांनी काय केलंय,
परमनंट
ते कर्मचारी बाहेर कलेक्टर
10 लोक कलेक्टर ऑफिसमध्ये आहेत सेक्रेटरीमध्ये,
10 लोक 11 लोक आहेत.
ऑफिसला, डीपीओ ऑफिसला आणि
आणि त्याच्या इतर त्याच्या व्यतिरिक्त
कलेक्टरला.
ह्यांच्या नेमलेली आहे तिथे.
परत दोन पुरुष सीओच्या बंगल्यावर आहेत.
तिथं काय पहिल्यापासूनच आहे ते, हा, अनेक
पहिल्यापासून
हा, एक पुरुष SDMच्या बंगल्यावर आहे.
वर्षापासून आहे ते.
ऑफिसमध्ये 4 लोक आहेत ह्या नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये. पुन्हा शहरातले जे महापुरुषाचे पुतळे आहेत तिथे एक एक, समजा शिवाजी महाराज असेल, बाबासाहेब आंबेडकर पुतळा असेल, अण्णाभाऊ साठे असेल. आणि त्याच्यानंतर वाहन चालक म्हणून एक आहे आणि बगीच्यात 4 महिला आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण ॲक्च्युली एकही महिला दिसत नाही आणि रस्त्यावरही लोक कुठं दिसले नाही.
कुठल्या बगीच्यात?
जिजामाता गार्डनमध्ये बगीचा म्हणल्यावर तेवढाच आहे ना शहरामध्ये.
आणि त्यांचा अट्टास होता ह्या हाईट टेंडरला वाढीव द्यायचं.
ऑलरेडी त्याला दोनदा मुदतवाढ दिलेली आहे, आता सुद्धा मुदतवाढ दिलेली आहे. आम्ही टेंडर काढा म्हणत होतो, पण त्यांनी ती
आणि त्याच्याकडे माणसं नाही, ते सध्या माणसं नाही ती त्याच्या अटीनुसार 6 पुरुष 6 महिला बंधनकारक आहेत. पण प्रत्येक प्रभागात 1 2 1 2 माणसं त्याने ठेवलेली आहेत.
सध्या त्याची यंत्रणा फक्त 30% राबते, त्या लोकांची यंत्रणा फक्त 30% राबते.
1 2 वर काम होत नाही त्याच्यानं.
त्याच्यामुळं शहरात सगळं अस्वच्छतेचं थैमान झालं.
त्यांच्या बिलावर काय आक्षेप घेतलाय का?
हो.
आतापर्यंत माणसं कमी आले, कमी आहेत, पण जे त्यांचं मान धन
हो, आक्षेप घेतलाय ना, बिलावर घेतलाय ना आम्ही. त्याचं ऑडिट करा म्हणून सांगितलंय. त्याला कशा कशा पद्धतीनं त्याला देयक दिलेली आहे.
आणि इथून पुढून त्याची हाजरी रजिस्टर चेक करा, हाजरीप्रमाणे त्यांचे पैसे दिले पाहिजे, किती लोक आले पाहिजेत, प्रभागात किती लोक नेमले पाहिजेत.
16 महिन्याचं बिल थकीत आहे त्याचं.
आणि इथून उद्यापासून तुम्ही त्या माणसाकडून अपेक्षा एजन्सीकडून की ह्या प्रभागाचे रोजच्या हाजरी रजिस्टर किती आहे मेंटेन केलं पाहिजे आणि त्या हिशोबाने तुम्ही त्यांना पेमेंट दिलं पाहिजे.
म्हणजे प्रत्येक प्रभागात नियमानुसार किती म्हणलो?
एका प्रभागात 12
6 महिला आणि 6 पुरुष.
12 12 लोक आहेत, 6 पुरुष 6 महिला,
कर्मचारी आहेत, 12, परंतु प्रत्यक्षात फक्त एकच आहे.
आणि 2 गाड्या, 2 घंटा गाड्या,
2 घंटा गाडी एका प्रभागात. टोटल महिन्याला 71 लाख रुपये स्वच्छतेवरचा खर्च आहे
घंटागाडी एकच वापरली जाते.
महिन्याचा खर्च 71 लाख त्याला बिलिंग होतोय त्याचं, पण
टोटल,
बापरे.
त्या पद्धतीनं काम होत नाही.
आणि त्या पद्धतीनं काम होत नाही. हा,
6 महिला 6 पुरुष,
पुरुष
या
2 घंटागाडी हे
2 घंटा गाड्या
अगोदर पाठीमागचे जे त्यांनी बिल सादर केलेले आहेत त्यावर काय आक्षेप घेतलाय नेमका?
असं टेंडर मध्ये आहे, परंतु फक्त एकच पुरुष येतो तिथं कामाला आणि 1 ते 2 महिला झाडायला.
आता त्यांनी आम्ही मागितले डॉक्युमेंट, आम्ही डॉक्युमेंट मागितले आता 2 दिवसात आम्हाला देतो म्हणजे त्याचं देय कसं कशा पद्धतीनं अदा
ती पण सकाळी येतात आणि लगेच जातात निघून.
प्रशासकीय काळामध्ये पहिले टेंडर काढलेलं होतं ते प्रशासकीय काळ, त्याचं आता पुढच्या येणाऱ्या मिटिंगमध्ये त्याचं
केलेलं आहे काय.
किती पैसे दिले
पूर्ण मागून घेतो.
पुन्हा त्याचा करारनामा मागितलाय, त्या करारनाम्यानुसार काम होत आहे का नाही, काम तर करारनाम्यानुसार जातं, त्याच्यात अटी शर्ती काय ती बघितलेलं नाही.
तुम्ही आणि आता त्याचं देणं किती बाकी आहे?
त्याचा करारनामा मागून घेतलाय, त्याप्रमाणे जर काम नाही झालं तर 100% त्याच्या बिलाला अडचण येणार.
म्हणजे आता नगरपालिकेनं हातबलता व्यक्त केली का आता? म्हणजे हे म्हणजे
हो,
हो हो.
मग आता काय ठरलं, रिकॉल करायचं का?
आम्ही म्हणजे आता काय ठरलं?
नाही नाही, आता पण मार्च एंडपर्यंत असं चालू द्या म्हणून त्यांचं म्हणणं आलं की आमच्याकड त्यांनी सांगितलं की
ते तूर्तस्तर
पैसे नाही ते
प्रशासकीय बाब म्हणून माझ्याकडं कुठल्या सूचना नाहीत की टेंडर काढायच्या आणि ही पैसे मी कशातून देणार आहे.
फेरनिविदा काढायची मागणी आम्ही केलेली आहे आणि जोपर्यंत फेरनिविदा निघत नाही तोपर्यंत चालू ठेकेदाराकडे काम सोपवले.
हां, जसं आहे तसंच. म्हणजे जो कचरा आहे तो तसंच राहणार, तो हलणारच नाही म्हणजे.
ॲज it is जशी परिस्थिती आज ज्या परिस्थितीत काम चालू ना त्या परिस्थितीतच नवीन टेंडर परत काम होणार.
नाही, पण 14व्या आणि 15व्या वित्त
बरं, हा जो प्रकार झाला.
15 वित्त
आयोगामधले पैसे का आले नाहीत नेमकं?
महाराष्ट्र शासनाचे आता म्हणजे ह्या 2-3 वर्षाची परिस्थिती अशी आहे की कुठंच पैसे उपलब्ध नाहीत. आता एखाद्या एजन्सीने जर काम घेतलं तर तोच काहीतरी करून समजा त्याचे जे आणले कुठल्या तर नगरपालिका
नाही. आता
नाही नाही, पण
50 लाख.
शासनाकडे पैसे नाही.
बसलेले अध्यक्षांनी पाठपुरावा करून निधी आणणं गरजेचं आहे.
निवडणुकीमध्ये तर त्यांनी सांगितलं की नगरपालिकेला
आता
पहिलं विचारायचं
कसल्या आर्थिक पैशाची कमतरता
हां.
आधार एक
पडणार नाही, त्याबद्दल आपण काय बोललो नाहीत का?
हम्म.
मग पैशाची कधीच कमतरता पडणार नाही असं निवडणुकीत त्यांनी आश्वासन दिलं.
आश्वासन दिलेलं आहे.
हो ना, मी
हो हो.
100 दिवसाचा कार्यक्रम आहे त्यांचा.
नाही मागणी बोललो मागे
नाही नाही, आमच्या आता राजभाऊ बोलले सन्मान्य, काय म्हणले त्यांनी, तुमचं भाजपचं सरकार आहे, तुम्ही मोठे मोठे आश्वासनं दिलेले ते काय, आणि निधी तुम्ही आणा, सरकार केंद्रात तुमचं आहे, महाराष्ट्र
तुम्ही पैसे एजन्सीने तुम्ही कुठून आणायचे? सरकारला मागणी का कलेक्टरला तुम्ही सांगा तुमचं काय अडचण आहे. तुम्ही आता 14 वित्ताचे 15 वित्ताचे पैसे आणले कारण सांगायचं कारण नाही. तुमच्या आता इथं सत्ता आहे,
म्हणजे हां,
महाराष्ट्रात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे.
तिन्ही ठिकाणी यांची सत्ता आहे, पालिकेला सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे.
म्हणजे आता आता होय, आता असं म्हणता येईल का की ह्या सत्ताधाऱ्यांना निवडून देऊन काही उपयोग झाला नाही? वरची सत्ता असून खालची सत्ता असून जो ह्यांचा प्रचाराचा गाभा होता त्या गाभ्याचा इथं काहीही उपयोग झाला नाही असं पहिल्या जीबीमध्ये समोर आलं असं म्हणता येईल का मग? म्हणजे सत्तेचा उपयोग काय नाही, जे केंद्रात सत्ता
नाही, सुरुवातीला तसं म्हणता येणार नाही ना.
सत्तेचा उपयोग जर त्यांनी करायचा असेल तर आता टेंडर प्रक्रिया करायला पाहिजे.
हां.
मार्केटच्या प्रक्रिया पूर्ण करून ती पैसे आणायचे नियोजन हा त्यांचा विषय आहे. मागणी एजन्सी कोण येणार आहे का नाही, ऑनलाईन प्रोसेस आहे.
हम्म.
त्यानंतर ती एजन्सी सांगेल काय असं तुमचं जे काय क्लॉज आहे ते टाका त्याच्यात पैसे.
आता पालिका येऊन 2-2.5 महिने व्हायला लागले, यांनी तशी आर्थिक तरतूद करायला पाहिजे होती.
हम्म.
का तर वरी सत्ता ह्यांच्या, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, नगरपालिकेला सत्ता आहे, सगळं म्हणजे आर्थिक सुबत्ता तुमच्याकडे असताना जर तुम्ही 2-2.5 महिन्यात आणि कसलीच तरतूद केली
हम्म. हम्म.
तुम्ही शासनाला कळवून पैसे जर मागणी करायची असेल तर
नसेल तर मग तुम्ही म्हणल्याप्रमाणे ते योग्यच आहे.
हम्म.
जिल्हा नियोजन समितीकडून सुद्धा मागणी करू शकता.
जीबी सुरू झाल्याबरोबर गोंधळ झाला.
हा, जे बी सुरू झाल्याबरोबर गोंधळ व्हायचं कारण म्हणजे आता ह्यांच्या जाहीरनाम्यात पहिल्यांदाच आहे की आम्ही पारदर्शक कारभार करणार, पण ह्यांचा मग आम्ही काय म्हणलं, तुमचा पारदर्शक कारभार आहे तर कामकाज चालतंय ते बाहेरच्या जनतेला कळू द्या.
जीबी सुरू झाल्याबरोबर.
पण त्यांनी विरोध केला, त्यांनी ठरवून झाले होते की पत्रकाराला बसू द्यायचं नाही, म्हणून मी त्यांना विचारणा केली, तुम्हाला इथं काय गैरकारभार करायचा का, तुम्हाला इथं काय काळाबेर करायचंय का, जर तुम्हाला तसं करायचं असलं असतं तर आम्हीही जातो म्हणलं निघून, मग तुम्हाला पत्रकाराला बसू द्यायचं नसेल तर. आणि पत्रकाराला आम्ही नाही बसू दिल्यामुळे त्यांचा सत्ताधाऱ्याचा निषेध केला.
कोणी कोणी पक्षाने निषेध केला?
सत्ताधाऱ्याचा निषेध केला आम्ही.
हा
कोणत्या कोणत्या पक्षाने निषेध केला आणि कोणत्या पक्ष त्यांच्या बाजूला असते जाणवलं?
मी सांगतो, सत्ताधारी पक्षाने त्यांचा निषेध केला.
नाही, असं आम्ही विरोध केला.
नाही नाही, पहिल्यांदा मी स्वतः निषेध केला उद्धव बाळासाहेब
नाही नाही, सत्ताधारी पक्षाचा आपण विरोध
नाही,
ठाकरे
केला,
सत्ताधारी पक्षाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, दोन्ही पक्षांनी पत्रकाराच्या समर्थनात सत्ताधाऱ्याचा निषेध केला.
गटाकडून, त्याच्यानंतर काँग्रेसकडून सिद्धार्थ बनसोडे त्यांचा निषेध केला.
कारण मी जिल्हा नियोजनचा माजी सदस्य आहे, तिथं मी म्हणलं त्या सभागृहामध्ये बसू शकता त्या,
त्या ठिकाणी विरोधी भूमिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष होते, त्यांची भूमिका काय होती?
कुणाचे?
शरदचंद्र पवार
राष्ट्रवादीची काय भूमिका होती?
शरद पवार गट, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी सत्ता नाही, त्यांनी समर्थनही केलं नाही आणि सत्ताधाऱ्याची बाजू केली घेतली नाही,
नाही तर तुम्ही बघितलं ना, विरोधही केला नाही, तुम्ही बघाय होत असतो हे करा,
समर्थन दिलंय.
समर्थन केलं.
आमचा तर उघड ब्लेम आहे, उघड उघड.
आणि आम्ही ही मागणी केली, प्रत्येक सभागृहामध्ये
शहरातील
हम्म.
संविधानिक सभागृह आहे तिथं पत्रकार बसू शकतात,
प्रवेश असतो.
हा,
बरं, तुम्ही आता
काय बसू शकले पण हे का हे यांना त्यांची मनमानी कारभार करायचा आहे, मनमानी कारभार करायचा आहे हे हेतून त्यांनी पत्रकार बसले नाही.
आतापर्यंत मी ठरलेलं होतं ना. आणि आज कुठलं सभागृह नाही, लोक तिथं जिथं सभागृह आहे तिथं पत्रकारांना बसू देतात ना, तिथं काहीच अडचण नाही.
आता ह्याच्या अगोदर त्यांनी त्यांची प्रसिद्धीसाठी, त्यांच्या प्रसिद्धीसाठी त्यांनी बोलवणार तर तुम्हाला बोलणार पत्रकाराला.
आणि त्यांच्या सोयीनुसार त्यांनी आता सुरुवातीला ज्यावेळेस निवडी झाले त्यावेळेस विषय समित्याच्या निवडी झाल्या, परत त्यांचे सत्कार वगैरे झाले त्यावेळेस त्यांनी पत्रकाराला बसू दिलं. पण आज ज्यावेळेस सर्वसाधारण सभेचा विषय आला त्यावेळेस त्यांनी पत्रकाराला बसू द्यायचं, बसायला विरोध केला त्यांनी. म्हणजे ह्यांना काहीतरी तिथं काळाबेरा करायचं, गैरभार 100% काहीतरी गैरकारभार करायचा होता आणि तिथं काय घडतं हे लोकांना समजू द्यायचं.
कशामुळे विरोध केला?
आणि इथून पुढे असंच होणार आहे.
विरोधक म्हणून तुमची भूमिका काय असणार पाहिजे?
बसू द्यायला पाहिजे ना 100% बस. आम्ही समर्थन केलं की आम्ही विनंती केली पत्रकाराला बसू द्या.
नाही, नाही, आम्ही येणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही पत्रकार पहिलं अजून येणाऱ्या मिटिंगला आम्ही पत्रकार बांधवांना मध्ये बसू द्या, तुमचा पारदर्शक करू द्या. तुमच्या अजेंड्यामध्ये विषय आहे ना पारदर्शक ही करणार. तुम्ही जुन्या पाठीमागे सत्य त्यांच्यावर आरोप करून तुम्ही निवडून आला, मग तुम्ही पत्रकारांना बसू द्या ना मध्ये. पत्रकारांना बसून काय तुमचा पारदर्शक पूर्ण शहरातल्या जनतेला बघू द्या, ही आमची मागणी असणार आहे.
जाहीरनामे त्यांनी मोठमोठे आश्वासनं दिली, मग त्या आश्वासनाची अंमलबजावणी करायची.
याच्या आधी पत्रकाराला प्रवेश होताच की.
तुम्हाला जर प्रसिद्धी द्यायची तर पत्रकाराला बसू द्यायला पाहिजे
5 वर्ष दिलाच की.
प्रत्येक जीपीला आवर्जून पत्रकारांना बोलवून सभागृहात बसवत होतो ना.
होते. पण कुठल्याच आता
बोलत होत.
प्रत्येक अशी एक बी
डीपीसीला बसू देते,
नाही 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 नाही,
मिटिंग झाली नाही की जास्त मिटिंगला किंवा
जिल्हा परिषदला बसू देते,
बोलवायचं
बोलवायला
आणि येऊन काय
बोलवायचं.
सभागृहात पत्रकारांना होतो.
विधानसभेत बी आहे ना पत्रकारला वेगळा कक्ष तयार केलेलाच आहे ना विधानसभेत सुद्धा.
हो, असतंच की लोकसभेत असते.
मग असं काय जागा वेगळा सभागृह आहे की इथं पत्रकाराला बंदी आहे बसायला?
आणि सर्वात मोठं याच्या अगोदर प्रत्येक गटनेत्याला कॅबिन असायची बसायला. आता गटनेत्यासाठी आम्ही भाजपचे असेल, काँग्रेसचे असेल, सेनेच्या, राष्ट्रवादीचे असेल, सगळ्या गटनेत्यासाठी कॅबिनसाठी आम्ही मागणी केली, याच्या अगोदरही केली. तर मुख्य अधिकारी अध्यक्षाचं म्हणणं आहे की रेकॉर्ड ठेवाय आम्हाला जागा नाही, जागा कुठे ठेवायची? ह्याच्या अगोदर तुम्ही रेकॉर्ड कुठे ठेवत होता, सन्मान्य सदस्य कुठे घ्यायचं? त्याच्यामुळे आम्हाला कॅबिन नसल्यामुळे आम्ही ठरवलं की मुख्य अधिकारी आणि अध्यक्षाच्या कॅबिनमध्ये याच्यानंतर आम्ही बैठक घेणार. कुठली बैठक असेल?
ही सत्ताधाऱ्याच्या सांगण्यावर ह्यांना गटनेत्याला दालन कुठंच द्यायचं नाही यांनी ठरवून केलेलं आहे.
हा, हा.
ह्याच्या अगोदर बी कॅबिन होत्या, प्रत्येक विरोधी पक्षाला होत्या, मग आताच काय अडचण आहे? आणि स्टोर रूमला भरपूर जागा आहे. आता आम्ही सुचवलं पाठीमागं अध्यक्षाच्या कक्षाच्या बाजूला
हॉल आहे.
वरी रेकॉर्ड रूम आहे, वरी रेकॉर्ड रूम मध्ये ठेवा.
भरपूर मोठा हॉल आहे.
पण त्यांनी प्रत्येक गटनेत्याच्या कॅबिनमध्ये त्यांचं शासकीय रेकॉर्ड ठेवलंय.
आमच्या महिला सदस्य आहेत, कुठं बसणार, कुठं बसवायचं आम्ही त्यांना?
मग
आम्हाला चर्चा करायची म्हणलं मिटिंगच्या अगोदर तर आम्हाला कक्ष नाही.
आणि आम्ही एवढं सुद्धा सुचवलं, तर रेकॉर्ड रूमला जागा नाही तर शिव मॅडमच्या अँटी चेंबरला, नगराध्यक्षाच्या अँटी चेंबरला रेकॉर्ड ठेवा.
नाही नाही, मुळात जागा उपलब्ध आहे पण ह्यांची मानसिकता नाही.
काय हा हा तिथं तुमचं रेकॉर्ड ठेवा, पण गटनेत्यासाठी आम्हाला बैठकीसाठी महिला सदस्य असतील, आम्हाला काही चर्चेसाठी येणारे दररोज लोक असतील त्यांच्या कामकाजासाठी आम्हाला तुम्ही गटनेत्याची कॅबिन उघडून द्या.
जनतेनं मतदान करून नगरसेवकांना निवडून दिलंय, पण शहराची स्वच्छतेची समस्या मिटलेली नाही. नागरिक इथं येऊन भांडण करतात.
हो आहेत ना.
पण ऐकायचं कोण नाही ना इथं.
मग काय यावर उपाय काय करणार आहे तुम्ही?
हा,
तुमच्या प्रभागातून तुम्हाला विरोध होत आहे स्वच्छतेबाबत, तर काय उपाय करणार आहे यावर?
आम्ही आमच्या पद्धतीनं जेवढा काय म्हणजे ठेकेदारामार्फत जेवढा काय उपाययोजना करता येतील स्वच्छतेच्या बाबतीत तेवढे आम्ही करायचा प्रयत्न करतो. पण पाठबळ कमी, मनुष्यबळ कमी असल्यामुळं आम्ही बी हातबल आहे तिथं. पण जेवढं शक्य होता येईल तेवढा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे शहर स्वच्छ सुंदर दिसलं पाहिजे.
वेगळ्या पद्धतीने काय निषेध नोंदवणार आहेत का फक्त झालं?
म्हणजे कशा संदर्भात?
पालिका जर हे करत नसेल तर तुम्ही काय पालिकेच्या विरोधात भूमिका अशी घेणार का
हां, तर आपण काय करणार,
आणि
पुन्हा?
घेणार आहेत काय ते आपण?
हा हो,
आज पहिली बैठक आहे, जे परमनंट कर्मचारी आहेत ती एक्स्ट्रा फिरते, ते कर्मचारी यादी मागवली,
आता तरी पहिली जीबी झाली ना.
जर स्वच्छतेच्या बाबतीत जर
पुढच्या मीटिंगमध्ये हे केली तर स्वच्छतेच्या बाबतीत होत नसलं
व्यवस्थित पालन नाही झालं तर आम्हाला सभागृहात आक्रमक भूमिका घ्यावी लागेल आणि त्या पद्धतीने आम्हाला काम करून घ्यावं लागेल.
21 जानेवारीला आरोग्य सभापतीने बैठक घेतली स्वच्छता कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींची, आणि त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्रभाग क्रमांक 13 मध्ये त्यांनी स्वच्छता मोहीम राबवली आणि 100-150 कर्मचारी आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता करणार, याचा परिणाम जाणवतो का झालेला का? ते फक्त रील्स काढले.
काहीच नाही, फक्त त्या दिवशी त्यांनी प्रसिद्धीपुरतं केलेलं आहे. त्याच्यानंतर ते म्हणले होते प्रत्येक प्रभागात आम्ही ही मोहीम राबवणार आहे. त्या दिवशी जी मोहीम राबवली त्याच्यानंतर कुठंच मोहीम राबवलेली नाही. आज तुम्ही शहरात फिरा, तुम्हाला अस्ताव्यस्तपणा, विस्कळीतपणा, अस्वच्छता अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला नजर.
बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही बघितलं गेलं तर शहरामध्ये आता नाली ही JCBनं किंवा त्या बारक्या पोकलीनं काढण्यात येते बघा तुम्ही, त्याच्यामुळं ती कॉन्क्रीटच्या केलेल्या नाल्याचं सुद्धा
प्रत्येक ठिकाणी नाल्या ब्लॉक झालेल्या आहेत, रस्त्यावर गटारीतलं पाणी आहे, एवढ्या नाल्या तुडून भरल्या आहेत.
होतच झालेलं आहे.
नुकसान होत आहे.
खोटं झालं,
पण त्यांनी माणसं नाहीत, त्याच्यामुळे ती मशीनांचे मशीनं नाली काढून घेते, त्यामुळे सगळ्या नाली फुटायला लागल्या
खोटं झालं,
नाही, माणसंच नाहीत ना.
आणि नाली फुटून परत ते पाणी रोडवर यायला लागलं.
नाही, आमचा त्यांच्यावर आरोप आहे, त्यांनी आता सत्तेत आलेत, नगराध्यक्षांचा आहे, बहुमत त्यांचा आहे, महाराष्ट्र केंद्रात सत्ता आहे, त्यांनी निधी आणावा, माणसाची तरतूद करावी आणि हां सुरळीत त्यांनी हे कारणं सांगून हे आमचे सभागृहाला आम्ही विनंती केली व तुम्ही सत्तेत अध्यक्ष तुम्ही निधी आणायची तरतूद करा.
चौकट साखर पैशाची अर्ज सांगू नये.
ओके. नगरपालिकेची जीबी बैठक झाली, काय गोंधळ झाला?
नगरपालिकेत सुरुवातीला आम्ही पत्रकार बंधूंना बसू द्या म्हणून आम्ही विनंती केली होती, पण त्यांना बहुतेक तिथं काहीतरी गैरकारभार करायचा होता म्हणून त्यांनी ठरवूनच आली होती की पत्रकारांना तिथं बसू द्यायचं नाही. आणि निवडणुकीदरम्यान त्यांनी प्रचाराचे मुद्दे मांडले होते, त्याच्यात त्यांनी म्हणजे नागरिकांना आम्हीच दाखवलं की आम्ही आमच्याकडे जर सत्ता जर दिली तर आम्ही पालिकेसंदर्भात कुठंही निधी कमी पडू देणार नाही, प्रत्येक ठिकाणी आम्ही आर्थिक तरतूद करू, शहर आम्ही सुंदर आणि स्वच्छ करू, शहरात अस्वच्छता तुम्हाला कधीच दिसणार नाही, त्यासाठी आम्हाला जेवढा काही निधी लागेल तेवढा आम्ही पूर्तता करायची आमची तयारी आहे. त्यामुळं आमच्या नगरसेवकाला तुम्ही निवडून द्यावं. आणि आज अशी परिस्थिती बघितली तर आज केंद्रात, राज्यात, नगरपालिकेला, जिल्हा परिषदमध्ये सगळीकडे यांची सत्ता आहे. आज 2-2.5 महिने झाले पालिका येऊन, तरी यांनी कुठंच आर्थिक तरतूद काय केलेली दिसत नाही. आज 140 कोटी निधी 140 कोटी नगरपालिकेला देणं आहे. मग आता हे बाकीच्या सोयीसुविधा जर करायचं म्हणलं तर ह्यांनी पैशाची व्यवस्था कुठून करणार आहेत? ह्यांनी नागरिकाला तर आमिष दाखवले, सत्ता काबीज करायसाठी वेगवेगळे आमिष दाखवले, आणि आजच्या घडीला काय बघितलं, सर्वसाधारण सभेत चर्चा केली तर कुठंच काही तरतूद केलेली दिसली नाही.
स्वच्छतेबाबत गोंधळ चालू आहे.
स्वच्छतेबाबत तर आज तुम्ही कदाचित पत्रकार बांधव फिरून शहरात बघितलं असेल तर जागोजागी कचरा नाल्या तुंबलेले आहेत, मोकाट जनावरं दिसायला लागली आहेत, काय ते मोकाट कुत्री आहेत, वर आहेत. ह्याचा कुठंच काय अनेक बंदोबस्त केलेला दिसत नाही. आणि ह्या गोष्टी करायला आर्थिक नियोजन लागतंय, तसं ह्यांच्याकडे काहीच बघायला मिळत नाही. त्याच्यामुळं नागरिकाच्या रोज तक्रारी आहेत, रोज सकाळी 7 वाजल्यापासून नागरिकाचे फोन चालू आहेत.
नागरिकांची तक्रार आहे, ठेकेदार काम
पण काही कर्मचारी अधिकाऱ्यांच्या घरी आहेत म्हणून कामाला, त्याबाबत काय?
हो ना, आज 59 कर्मचारी जे आहेत म्हणजे परमनंट कर्मचारी आहेत पालिकेचे, ते आज काही कर्मचारी कलेक्टर बंगल्यावर म्हणजे 10-12 कर्मचारी कलेक्टर बंगल्यावर आहेत, 2 मुख्याधिकाऱ्याच्या बंगल्यावर आहेत, एक SDMच्या बंगल्यावर आहेत. पुन्हा आता काही महिला वगैरे आहेत त्यांनी आता कारण सांगायला लागलेत की बगीचा वगैरे साफ करते, बगीचाच्या कामासाठी आहे, काही महापुरुषाच्या पुतळ्याभोवती आहेत. पण आज एकंदर तुम्ही जर फिरून बघितलं तर तुम्हाला कुठेही एक कर्मचारी दिसणार नाही. आणि 2 कर्मचारी परमनंट असून कायम गैरहजर आहेत, त्याचे यांच्याकडे काय कुठलं डॉक्युमेंट्स नाही. आम्ही 2 दिवसात त्यांना त्या लोकांची यादी मागवली.
मग त्याचा परिणाम आपल्या शहराच्या स्वच्छतेवर होणार का?
100% होणार ना, सगळे स्वच्छतेचे कर्मचारी आहेत. हे कर्मचारी जर आले तर बऱ्यापैकी शहरात स्वच्छतेच्या बाबतीत हातभार लागू शकतो.
आज सर्वसाधारण सभेत पहिली सभा होती, त्यामध्ये कोणत्या रुग्णाला विरोधकांनी कोणत्या कोणत्या पक्षाने विरोध केला, कुठले पक्ष सत्ताधाऱ्यांच्या बाजूने जाणवले, काय नेमका प्रकार घडला?
आज सभागृहामध्ये सर्वसाधारण सभा असताना नगराध्यक्ष मॅडमनं पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितलं. त्यास आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं व शिवसेनेच्या वतीनं सभागृहाला विनंती केली व पत्रकार या सभागृहात राहू द्या, याच्या अगोदरची परंपरा आहे, याच्या अगोदर पत्रकार कायमस्वरूपी सभागृहात होते, पण त्यांनी ऐकलं नाही. नगराध्यक्ष मॅडम त्यांचा अधिकार सांगून पत्रकाराला बाहेर काढलं. तर आम्ही सत्तेधारी व नगराध्यक्षाचा आम्ही निषेध केला आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही जे आता ही पत्रकार बाहेर काढून तुमचा मनमानी कारभार चालू केला, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना घेऊ पुढच्या वेळेस. पण त्यांचाही चुकीच्या पद्धतीने वाटचाल करायची पद्धत होती, त्यामुळं सभागृहामध्ये पत्रकाराला बसू देतील का नाही याची शंका आहे.
राष्ट्रवादीची काय भूमिका होती?
राष्ट्रवादीची त्यांनी विरोधही केला नाही आणि म्हणजे विरोधही केला नाही, सोबतही राहिली नाही त्यांच्या, म्हणजे तटच राहिली त्यांनी. मुकसंमती, थोडक्यात त्यांची मुकसंमती राहिली त्यांना सत्ताधारीला.
बोलवलं होतं सगळ्या पत्रकारांना.
आज जो सभागृहामध्ये गोंधळ झाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची भूमिका पुढे काय असेल?
आमची भूमिका कायम आमच्या जे सभागृहात अजेंड्याचा विषय आहे, त्यांनी स्वच्छता, त्यांनी जे आता जीबीच्या मार्फत मिटिंगला विषय ठेवले, आम्ही त्यांना त्या प्रत्येक विषय स्वच्छतेच्या विषयी सांगितले किंवा टेंडरची मुदत संपलेली आहे, प्रशासन काळाच्या या मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्ही आता निधी नाही किंवा ह्याचे कारण आम्हाला सांगू नका. जे जे टेंडर संपलेले आहेत तुमची ती मुदतवाढ झालेली आहे, ती मुदतवाढ कॅन्सल करा, टेंडर रिकॉल करा. जे काही नवीन एजन्सी काम करल नाही करणार, तुम्ही निधीची तरतूद कलेक्टरकडून कशी मागणी करा, त्या शासनाकडून करा. त्या विरोधात आम्ही त्यांना स्वच्छतेच्या बाबतीत सांगितले.